एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज या भंडारा येथील क्रीडा संकुलाच्या म्हणजे चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅक आणि नॅचरल फुटबॉल ग्राउंडच्या भूमिपूजन प्रसंगी इथे उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय palak mantri माननीय संजयजी सावकारे साहेब, इथे उपस्थित या क्षेत्राचे आमदार सन्माननीय नरेंद्रजी बोंडेकर, तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय राजूभाऊ कारामोरे, आपले नुकतंच कालच रुजू झालेले आपले नवीन जिल्हाधिकारी माननीय सावंतजी कुमारजी, क्रीडा अधिकारी ललिताताई लेकुरवाडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सोयम सर, भारतीय जनता पार्टी भंडाऱ्याचे अध्यक्ष आशुभाऊ गोंडाने, जिल्हा शिवसेनेचे अध्यक्ष अनिलजी गायदाने, प्रकाशभाऊ बाळबुदे, कॉपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष प्रदीपभाऊ पडोले, S D O Tikhe madam, Makodeji, Shaileshji Wagh, Jadhav sir, जिल्हा परिषद सदस्य विनोदजी बांते, दिलीपजी सार्वे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष भाऊरावजी तुमसरे, प्रशांतभाऊ खोब्रागडे, मनोजजी साकुरे, सूर्यकांतजी इल्मे, नितीनजी धकाते, मनोजजी साकोरे, दीपकजी गजबे, संजयजी नागदिवे, आदरणीय मंच आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर, सर्व क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर बोंडेकर साहेबांनी आपल्या भाषणात या क्रीडांगणाच्या संदर्भात अनेक विषय बोलले. मी स्वतः आंतरराष्ट्रीय दर्जाचा, इंटरनॅशनल लेवलचा मी स्विमर आहे. मी आपल्या देशाला अनेक वेळा अनेक देशांमध्ये रिप्रेझेंट केला आहे स्विमिंगमध्ये आणि मी नॅशनल लेवलचा टेनिस प्लेअर आहे. आणि अनेक वेळा मॅचेस खेळत असताना आणि आपण ज्यावेळेस मॅचेस खेळतो किंवा या सराव करण्याकरता आपण जे मैदान वापरतो त्यात काय काय सुविधाचा अभाव असतो, काय काय अडचणी असतात, हे मला चांगल्या रीती ठाऊक आहे. अनेक जागेवर अनेक जिल्ह्यांमध्ये स्विमिंग कॉम्पिटिशनच्या साठी गेलो असताना आम्हाला अनेक वेळा त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये राहावं लागत होतं आणि तिथे सगळ्या अडचणी ज्या एक खेळाडूला जे जे होतात, म्हणजे तुम्हाला आज होऊन राहिले, ते मला मी त्याचा अनुभव स्वतः घेतलेला आहे. आणि म्हणून मला माहीत आहे की खरं म्हटलं तर नुसतं स्पोर्ट्स म्हणजे नुसतं मैदानावरचं नाही, तर त्यानंतरचं बाकी सगळं मॅनेजमेंटही फार त्रासदायक आहे. पण तरी आपण या कष्टांना सगळं सामना करून आपण आपल्या खेळावर कॉन्स कॉन्सन्ट्रेट करतो आणि आपण परफॉर्म करतो. आणि अनेक मेडल आपल्या भंडारातल्या अनेक खेळाडूंनी निश्चितच आपल्या जिल्ह्यासाठी आणलेलं आहे. पण आता आपल्या जिल्ह्यामधनं कोणीतरी इंटरनॅशनल लेवलवर गेलं पाहिजे, नॅशनल लेवलवर गेलं पाहिजे. मला वाटतं फेन्सिंगमध्ये आपले मुलं नॅशनलवर, रोईंगमध्ये नॅशनल्स आपले मुलं खेळतात.
तिरंदाजी आपल्या इथे चांगल्या प्रमाणात चालू आहे आणि मला हे वाटतं की हे स्टेडियममध्ये एक जर चांगले उपलब्ध सगळं जर सोयीसुविधा उपलब्ध केली तर आणखीनही चांगले विद्यार्थी इथनं तयार होतील. आमच्या क्रीडा अधिकारी मॅडमने सांगितलं की दिव्या देशमुखसारखं, कारण मी महाराष्ट्र चेस असोसिएशनचा अध्यक्ष आहे मागच्या सात वर्षापासनं आणि सात वर्षापासनं आपल्या आपल्या खेळाडूंना कसं सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध होणार, कशा आपल्या विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल, कारण मी दिव्या देशमुखचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला मॅडम सांगतो की दिव्या देशमुखला पहिली इंटरनॅशनल टुर्नामेंट आम्ही वाईल्ड कार्डनी पुण्याला आम्ही मुद्दाहून तिला खेळलो की आम्ही तीच शर्त ठेवली होती की आम्ही महाराष्ट्रामध्ये ही टुर्नामेंट करतो, पूर्ण खर्च आम्ही उचलतो, पण दिव्या देशमुखला तुम्ही वाईल्ड कार्ड एंट्री द्या आणि इंटरनॅशनल लेवलच्या प्लेअरसोबत पहिल्यांदा जर दिव्या खेळली असणार तर ती आमच्या महाराष्ट्र असोसिएशनच्या माध्यमातून, आणि त्या माध्यमातून ती तिथे एकदा खेळली आणि दुसऱ्यांदा ती इंटरनॅशनल लेवलवर जाऊन खेळली तर तिथे ती चॅम्पियन चॅम्पियनच होऊन आली, म्हणजे चॅम्पियनशिपच जिंकली. आणि आताही तिचं चांगलं चालू. आता नागपूरमध्ये जे महानगरपालिकेचं क्रीडांगण आहे, तिथे हॉल आहे, तिथे आम्ही एक दिव्या देशमुख चेस अकॅडमी तिथे सुरू करतो आहे आणि याच प्रकारचे एक अकॅडमी आपल्याला भंडारा इथे या इथे सुरू करायची आहे. बोंडेकर साहेब सांगत होते आणि मला वाटतं की इथे बाजूला आपली मोठी जागा आहे जिथे काही कोणत्या डिपार्टमेंटचं अतिक्रमण आहे. तर आता कलेक्टर साहेब नवीन आहे, धडाडीचे आहे आणि थोडंसं मला असं वाटतं आता लक्ष देऊन, कारण मला वाटतं तुमचा हा आता बाकी तुमचे कार्यक्रम नंतर हाच तुमचा सगळ्यात प्रथम कार्य म्हणजे कार्यक्रम आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे आता जे जे इथे समस्या आहे हे जर आपण सोडवले लवकरात लवकर तर इथच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी राहण्याकरता, कुठेतरी चेसचा एखादा हॉल करण्याकरता किंवा आणखीन इतर इंडोर गेम्सचा हॉल करण्याकरता इथे जागा उपलब्ध होणार. बोंडेकर साहेबांनी सांगितलं की बहात्तर कोटीचा डी पी आर आहे. बहात्तर कोटीचा डी पी आर केला, मला निश्चितच विश्वास आहे की तिचे जितके तुम्ही डी पी आर तयार केला तितके पैसे मिळतील. कारण आता माननीय फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्र अग्रेसर आहे आणि क्रीडा विभागातही फडणवीस साहेबांच्याच नेतृत्वात महाराष्ट्र अग्रेसर होणार. आपल्याला जितकी निधी लागणार, कोणतंही कष्ट न करता, कोणतंही हेलपाटे न मारता, कोणत्याही बाकी काही गोष्टी न करता तुम्हाला पारदर्शकरित्याने याच्या पुढे निधी मिळणार हे मी आपल्याला फडणवीस साहेबांच्या वतीने आश्वस्त करतो, माननीय पालकमंत्री साहेबांच्या वतीने आश्वस्त करतो. palak mantri साहेबांनी थोडं लक्ष दिलं तर बहात्तर नाही शंभर कोटी रुपये निधी आपल्याला मिळू शकते. palak mantri साहेबांनी थोडासा शब्द खर्च केला तर मला असं वाटतं उरली निधी आपल्याला लवकरात लवकर मिळणार, आणखी त्यापेक्षा जास्त निधी आपल्याला उपलब्ध उपलब्ध होणार. मी या फक्त या जे आता काम सुरू आहे, आता मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर कोणते ढोबळे आहे, हे क्वालिटी, कारण पैशांना सोपं आहे पण ते क्वालिटी मेंटेन करणं हे कठीण आहे आणि याची जबाबदारी क्रीडा अधिकारी म्हणून तुम तुमची आहे. हे काम एकदम चांगल्या क्वालिटी झालं पाहिजे, नाही तर आज बांधलं आणि दोन वर्षानंतर उखडलं असंही झालं नाही पाहिजे. आणि म्हणून या ही जी आता जे जे आता पंधरा कोटीचे काम आहे, हे एकदम चांगल्यारीत्या आपण करा, चांगली क्वालिटी मेंटेन करा. आणि त्यानंतर जसं आता काही लोकांनी बोलले की ते मेंटेनन्स झालं पाहिजे, त्याच्यासाठी काही ना काही व्यवस्था आपण निश्चितच करा ही अपेक्षा करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.